त्यांचे किती काय भाकरी झाल्या?
ते मोबाईल दाखव की त्यांना.
भाकरी किती झाल्या?
मी नाही भाऊ दिलं, तोच दिलं, मी नाही दिलं.
मी दिल्या सहा भाकरी एक बाटली दिली.
मी माझ्या भाकरी करते, तुम्ही दोघांनी दिलं.
मोबाईल दाखवणं व्हिडिओ काढते ती, कॅमेरा नाही घेत.
आलं का ते नंबर? नंबर आला दाखव की ते मोबाईल.
अगं व्हिडिओ काढते पागल.
मी तुमचा व्हिडिओ बनवतो, व्हिडिओ.
बनव बनव.
भाकरी बनवता ना तुम्ही,
काय आपले
हा पाठवा चौकट, चौकट पाठवा, खरंच पाठवा.
म्हणून. हा, पाठवतो. फेमस व्हाल, फेमस तुम्ही.
हा खरंच पाठवा.
पोरगं वरडून दे तुमचं.
वरून द्या पोरांना तरी कळ नाही काय ते.
हा, मेहनतीचं काम आहे.
बरोबर आहे का?
मग लेक कसं जायचं चांगलं, पण नवरा नाही काय चांगलं.
ह्या वयात ह्या वयात सुद्धा मेहनत करतायत.
म्हाताऱ्या माणसाला आम्ही करू.
इंस्टाग्राम, फेसबुक, युट्यूब
आता किती वय असेल तुमचं?
बघा आता किती आहे.
साठ?
हा
साठ साठच्या वरच ना?
साठच्या वर असेल ना? हा, साठच्या वर आहे.
तरी पण मेहनत करताय एवढी.
बारा तास करते, बारा बी चौदा बी तास मेहनत करते.
रोज?
हो रोज.
रोज बारा ते चौदा तास तुम्ही हे करता?
हो, पण ह्यांना नाही लागली तर दुसरीकडे कुठे बी करते, पण तेवढं करते.
अच्छा, म्हणजे तुम्ही फक्त इथे भाकरी भाजून देता?
हा
ओके.
भाकरी करून देते.
माझं हाती नाही, मी रोज आणि
असं, हां.
रोजाने ते
कामाला
सगळेच कामाला येत आहे.
दोघी जणी गेले
होय काय?
मी आजी ही.
आता.
मग किती मि- रोज मिळतो?
बारा तासाचे पाचशे रुपये.
पाचशे रुपये. पण कंटिन्यू हे करायचं.
कंटिन्यू.
सकाळी किती वाजता सुरू करता?
सकाळी नऊला आलं की नऊलाच जायचं, दहाला आलं की दहाला जायचं, अकराला आलं की अकराला जायचं, बाराला आलं की बाराला जायचं.
म्हणजे बारा तास ड्युटी कंप्लीट करायची.
बारा तास ड्युटी कंप्लीट.
तुम्ही कितीला पण आहे, फक्त बारा तास भरले पाहिजे संपलं.
भाकरी पण मस्त फुगते तुमची.
आता करा चांगलं.
भाकरी पण मस्त फुगते.
त्या बाकीचा फोटो काढा, माझा बी काढा.
<laughs>
पोरं नाव ठेवते आणि तुम्हाला.
ठेवू द्या.
नाही, कशाला नावं ठेवणार? मेहनत करतायत, काम करतायत.
उलट न वाचते लोक, उलट न वाचते.
बाई भाकरी करते नाही.
आणि नंबर घ्या माझ्या मोबाईल मधून, पाठवा पोरांना. धरा नंबर घ्या पोरांना,
हा, नको नको, त्यांना नाही पाठवायचं.
नको, एवढं काय करायचं.
<laughs>
पाठवा चौकट.
ते बाहेरून आल्यात म्हणून तसे म्हणतात हो.
तुम्ही कुठले? इकडचे पंढरपूरचेच आहे ना?
नाही करमाळा
करमाळा. इथून किती लांब आहे?
बरंच लांब आहे.
गाडी रोज गाडीने येता जाता?
नाही नाही नाही, इथंच राहायला आहे,
मग सध्या राहता इकडेच?
इथं आलेच मठात राहायला.
इथंच राहते मठात,
मठात राहता. अच्छा.
भाडं भरून.
होय काय?
मी नाही माऊली, कष्ट करून एक सॉफ्टवेअर इंजिनियर केला, एक मेकॅनिकल इंजिनियर केला आणि म्हातारा अजून म्हातारा झाला तरी दारू टोचतो आणि दगडाने हाणतो.
आणि मग अजून पण?
हा.
ते काय करतात, शेती?
हा, शेती मला पाच एक.
होय काय?
हम्म. मी रानात कष्ट करते, रातून दिवसा दारी धर. मला कंटाळा आला तर रोज उठून गारानं, रोज उठून त्या नवऱ्याचं गाराणं आले मी.
होय काय? मग तुम्ही इकडे एकटेच राहता?
म्हातारा बी आलतं, गेलं गाव.
होय काय? आणि मुलं मुलं?
मुलं नोकरीला, मुलं नोकरीला.
नोकरीला?
हा.
मग ते सांभाळत नाहीत तुम्हाला?
सांभाळते की.
होय ना?
मग सांभाळते, पण शेती करायसाठी घरी राहिले.
पण भांडणं झालं म्हणून इकडे आले, असं
हा.
हा, रोज उठून त्या म्हातारीची किरकिर.
झाला विषय.
हा.
लेकर बा एवढून बारकी बारकी होती तेव्हापासून किरकिर आतापर्यंत सैन होईन का मग सांगा बरं.
आता उतार वयात थोडासा आराम पाहिजे. आराम नको असेल तरी अ, डोक्याला तरी शांत पाहिजे. बरोबर आहे.
मी ती तीन तीन लाखाचा माल काढते वर्षातनं दोनदा, पाच एकर. रातून दिवसात दारी धरते मोटर चालू करून, हातात बेटरी, पायात बूट, कपड्यात बांधून काठी पिठी.
हा काय? हा.